मंचवर उपस्थित PD DRDA Kalpana Kshirsagar madam, त्याचबरोबर उपस्थित RM साहेब, मांडेकर साहेब, उमेदचे आणि MSRMचे कर्तव्यदक्ष देव कुमार, BDO Bhalke साहेब आणि इथे उपस्थित सर्व बँकेचे अधिकारी, कर्मचारी आणि इम्पॉर्टंटली देशाचे आर्थिक विकासाचे भविष्य आणि स्तंभ, गावाच्या आर्थिक विकासाचे स्तंभ महिला बचत गट, माझ्या सर्वांना नमस्कार. आज जे आम्ही इथे उपस्थित आहोत ते जे कार्यक्रमबद्दल सर्वांना माहित आहे की MSRMच्या मार्फत, बँकेच्या मार्फत आम्ही वेगवेगळी स्कीम्स, कार्यक्रम, योजना आणि धोरण राबवतो. त्याचा मेन उद्देश काय? त्याचा मेन उद्देश फक्त कर्ज वाटपचा आहे का? नाही. त्याचा मेन उद्देश आहे की आम्ही प्रत्येक गावामध्ये, प्रत्येक कुटुंबामध्ये एक महिला उद्योजक डेव्हलप व्हावे, असा एक मेन उद्देश आहे आमचा. तर त्याच्यासाठी आज आम्ही हे कार्यक्रमचं नियोजन केलेलं आहे. दुसरा, जे आज जे आम्ही कार्यक्रम घेतो की जे पैसा तुम्हाला मिळतात किंवा मिळणार, हे आम्ही स्वतः फक्त गव्हर्नमेंट एजन्सी म्हणून आपल्याला देऊ शकत नाही. येथे बँक, सर्व बँक, खाजगी असो किंवा शासकीय, त्याचे खूप मोठा सहकार्य आणि रोल आहे. मला असं वाटतं की स्टेट बँक ऑफ इंडियाने जे आम्हाला सहकार्य दिलेलं आहे आतापर्यंत, त्याचा मी खूप खूप आभार मानतो, कारण की त्यांच्याशिवाय हे कार्यक्रम आम्ही कधीच सक्सेसफुली राबवू शकत नाही. आता ज्या बचत गटाने हे सर्व लोन्स आणि बाकीची सुविधा जी मिळणार, मी सर्व बचत गटांना एक आवाहन करतो आणि निवेदन करतो की तुम्ही तुमच्या स्तरावर जे पैसे तुम्हाला मिळणार रिव्हॉल्विंग फंड म्हणून किंवा बाकी जे फंडचे फंड म्हणून, त्याचे फक्त तुम्ही लोणचा किंवा पापड किंवा छोटी छोटी सामुग्रीसाठी उपयोग करू नये. ते पण महत्वाचे आहे, मला माहित आहे. पण आता थोडा उद्योजक आत्मनिर्भर होण्याची गरज आहे, बनण्याची गरज आहे. त्याच्यासाठी आम्ही, मी, MSRLM, PD madam, बाकीचे बँक्स ते तुमच्यासाठी सतत आहोत, त्याच्याबद्दल काहीच शंका नाही. पण आम्हाला तुमचा एक सहकार्य पाहिजे, एक विजन पाहिजे प्रत्येक गावामध्ये की तुम्ही कशा उद्योजक म्हणून उभरू शकता.
उद्योजक शिवाय, उद्योजकतेशिवाय प्रत्येक गावामध्ये आत्मनिर्भरता येऊ शकत नाही. आणि एकदम महिला उद्योजक समोर आले तर कुटुंबाच्या, गावाच्या, जिल्ह्याच्या, तालुक्याच्या, देशाचा विकास नक्की होणार. हे सर्व तुमच्यावर डिपेंडेंट आहे. तर मी या स्पिरिटनी सर्वांना परत शुभेच्छा देतो ज्यांना आज लोनची रक्कम मिळणार आहे. आणि मी आशा करतो की हे जे पैसे जे तुम्ही चांगल्या पद्धतीने तुम्ही इम्प्लिमेंट करणार आहात आणि जे जे तुम्हाला सहायता पाहिजे तर आम्ही तुमच्यासाठी नेहमी आहोत आणि आम्ही तुमच्या समोर पाठीमागे समोर सतत राहणार. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यांनी स्वयंसहायता समूहातील महिलांना लखपती बनवण्यासाठी आज देशव्यापी लखपती दिदी उपक्रमाची सुरुवात केलेली आहे. या उपक्रमाच्या अनुषंगाने आज स्वयंसहायता समूहातील म्हणजेच बचत गटातील महिलांना कर्ज वाटप, तसेच त्यांना खेळते भांडवल, तसेच CIF वाटप यासाठी आज लातूरला जगन्नाथ मंगल कार्यालय येथे जिल्हास्तरीय कार्यक्रम आयोजित केलेला होता. या कार्यक्रमासाठी जिल्ह्याचे मुख्य कार्यकारी अधिकारी आदरणीय अनमोल सागर साहेब उपस्थित होते. तसेच औशाचे आमदार पवारसाहेब यांच्या मिसेस देखील या कार्यक्रमाला उपस्थित होत्या आणि मांडेकर साहेब स्टेट बँक ऑफ इंडियाचे LDM आणि उपस्थित बँक मॅनेजर आणि माझ्या बहुसंख्येने सर्व महिला आज इथे उपस्थित आहेत. या सर्व महिलांना आज आम्ही 17 कोटी 25 लाख इतक्या रकमेचं कर्ज वाटप केलेलं आहे. तसेच 204 लक्ष रुपयाचं खेळतं भांडवल आणि 201 लक्ष रुपयाची सामूहिक गुंतवणूक निधी यांचं देखील आपण आज वाटप केलेलं आहे. आणि हा सगळा कार्यक्रम यशस्वी करण्यामध्ये माझी सर्व उमेदची टीम यांचा सक्रिय सहभाग आहे. तसेच सर्व महिला, माझ्या ज्या बचत गटातील महिला आहेत की ज्यांनी कर्ज प्रस्ताव बनवून दिले, त्यामध्ये माझे CC आहेत, CRP आहेत, बँक सखी आहेत, माझे ब्लॉक मिशन मॅनेजर आहेत, इतर ब्लॉक मॅनेजर आहेत. या सर्वांच्या सहभागामुळे आणि माझ्या जे सर्व उमेदच्या टीमच्या सहकार्याने आजचा हा कार्यक्रम यशस्वीपणे पार पडलेला आहे.
आदरणीय CEO sir, project director Kalpana madam, माझे स्टेट बँकेचे सहकारी आणि देवकुमार साहेब, SHGच्या माध्यमाने स्टेट बँक ऑफ इंडिया तुमच्या सगळ्यांच्या मदतीला नेहमी तयार असते. आतापर्यंत स्टेट बँकेने 1200च्या आसपास आम्ही लोकांनी कर्ज वाटप केलेले नंबर, टोटल 38 कोटीचं आम्ही लोकांनी कर्ज वाटप केलेले आहे आणि त्यातल्या त्यात या वर्षात आम्ही 6 कोटीच्या आसपास त्याच्यामध्ये कर्ज वाटप केलेलं आहे. या मंचावर एवढीच एक विनंती करतो मी देवकुमार साहेब आणि कल्पना मॅडमला की तुम्ही आम्हाला अजून एक 5 ते 10 कोटीचे प्रपोजल आम्हाला उपलब्ध करून द्यावे. आम्ही ते त्वरित त्याचं वितरण करायची व्यवस्था आम्ही करून देऊ, सगळे प्रोसेस सुद्धा करून देऊ.
दुसरं, ह्याच्यानंतर पूर्ण जिल्ह्यामध्ये टोटल 42 स्टेट बँकेच्या शाखा आहेत. त्या प्रत्येक शाखेला बँक सखी ज्या आहेत त्या जुळलेल्या आहेत. आणि मी इथे या मंचावर उभं राहून बँक सखींना सुद्धा विनंती करतो की आजच्या नंतर जेवढे प्रपोजल तुम्ही आणून द्याल तेवढे लवकरात लवकर त्याचं कर्ज वाटप करण्यासाठी आम्ही प्रोसेसिंगमध्ये त्याला घेऊ. माझी एवढीच विनंती आहे की जेवढे प्रपोजल तुम्ही जास्त घेऊन याल तेवढं लवकर प्रपोजल आम्ही तुम्हाला करून देऊ. आणि तिथे कुठे तुम्हाला अडचण आली तर आमचे शाखाधिकारी उपलब्ध आहेत आणि त्याच्यानंतर माझे नोडल ऑफिसर इथे आहेत तुमच्यासमोर, श्री महेश कदम साहेब, ते सुद्धा उपलब्ध राहतील तुमच्या मदतीसाठी. आणि आमच्यासाठी बाहेरून तुम्हाला वाटत असेल की रविवार आहे, आमच्यासाठी कुठलाही रविवार नाही किंवा कुठली सुट्टी नाही. आम्ही महिन्याचे 30 दिवस काम करत असतो. एवढंच आहे की तुम्ही आमच्याकडे प्रपोजल घेऊन या. धन्यवाद. एवढं सांगून माझी दोन शब्द.
धन्यवाद सर.
सगळ्यांचे मी मनापासून आभार व्यक्त करतो. त्यानंतर आपल्याकडे काही प्रतिनिधी आलेले आहेत, तर post bank, post of India, postal bank, तर ते आपल्याला मार्गदर्शन करतील. त्याच्यानंतर तर यासोबत सर्व मान्यवरांचे मी आभार व्यक्त करतो आणि याच्यानंतर मी महत्त्वपूर्ण आपल्याला सूचना देत आहे. सर्व महिलांनी आपल्या खुर्च्या सोडायच्या नाहीत. भोजनाची व्यवस्था केलेली आहे. एका वेळेला फक्त 200 महिला जातील जेवणासाठी, एकदम डिसिप्लिन. आणि त्यांनी 10 मिनिटांमध्ये आपलं भोजन संपूर्ण. आपल्याला इथं एक कार्यशाळा अशी घ्यायची आहे की वैयक्तिक कर्ज ते 2 ऍप्लिकेशन किंवा 3 ऍप्लिकेशन किंवा जास्त असेल याचा आपला बायोडेटा, त्याचे कागदपत्र असेल. आपण 10 ते 20 काउंटर प्रति तालुका, आपण किती काउंटर लावणार आहे? आपण प्रति तालुका कमीत कमी 2 काउंटर लावणार आहे. स्टेट बँक ऑफ इंडियाचे पण सर आहेत, ते पण थोडंसं आपल्या काउंटरवरती जाऊन ते मार्गदर्शन करतील. कुणीही गोंधळ घालायचा नाही. आणि हे लक्षात ठेवा की गेल्या मी एक परिस्थिती सांगतो की काही दिवसापूर्वी आपल्या जिल्ह्यामध्ये वर्षाला 30 कोटी 37 कोटी वितरित केले जायचे, पण आज परिस्थिती अशी आहे की आपण एका आर्थिक वर्षामध्ये जवळपास 160 कोटी 190 कोटी आपण 10 मिनिटांमध्ये कार्यक्रम संपला असं मी सर्व सांगितलेलं आहे. सगळ्यांना सगळे सूचना निर्गमित केलेल्या आहेत. तर मी परत एकदा सरांचे धन्यवाद देतो. आणि आपण जसं सांगितल्याप्रमाणे आपण एका वेळेला 200 महिलांनी जेवणाला जायचे आहे आणि बाकीच्या महिलांनी आपण केलेले जे अर्ज द्यायचे, त्याचे डॉक्युमेंट द्यायचे, तर त्या बाबतीत व्यवस्थित सगळं रेकॉर्ड, त्याचे एक्सेल फॉर्मॅट, त्याचे शीट्स भरून घ्यायचे. एका तालुक्याचे दोन काउंटर असतील, असे 20 काउंटर काम करतील आणि कुणीही गप्पा टप्पा मारायचा नाही. Thank you, thank you so much, thank you sir.